मंडळी नमस्कार. बरेच दिवसातून आज आपण मैदानात आलेलो आहे. किवळचं मैदान, माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसाचं हे मैदान आहे. एकदम जबरदस्त असं मैदान असतंय. गेल्या वर्षीही गटाला सात हजार रुपये दिलेलं होतं, यंदाही गटाला बक्षीस आहे चार हजार रुपये. असं जबरदस्त मैदान आणि या मैदानात आज कुठली कुठली बैल आलेत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. दुसरी गोष्ट, बरीच बैल आलेली आहेत. आता बकासूर आलेला आहे आणि लखन लखनसुद्धा आलेला आहे आणि अजून बैल दुसरी आपण एवढी दोन बैल आता सध्याला बघितलेली आहेत आणि बाकीची बैल अजून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मैदानाविषयी थोडीशी मैदान कसं आहे ते दाखवतो. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये सध्याला धमा धुमाकूळ घालणारा बैल आज एवढ्या लांबून येऊन छत्रपती संभाजीनगर एवढ्या लांबून येऊन महाराष्ट्रात प्रत्येक मैदानात नाव कमावणारा बैल म्हटलं तर लखन आज मैदानात दाखल झालेला आहे. किवळच्या गाडी उतरवायचं काम चालू आहे आज. बघा, इतक्या लांबून चारशे किलोमीटरवर येऊन बैल पळतोय आणि आज रानसुद्धा त्याच्यासारखंच म्हटलं तरी चालेल, कारण चुटक्याचं रान आहे. गाडी खालूनच निघून येते. लखनची गाडी म्हटलं तर खालनंच फरक दाखवते. फरक दाखवणाऱ्या गाडीसाठीच आजचं रान आहे किवळचं. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय मैदान एकदम चढाचं आहे. ज्याची सुटी ताईट आणि ज्याला तळ आहे म्हणतो आपण, खालचं तळ ज्याला चांगला ना त्याची गाडी शंभर टक्के लागणार. आज इथं कोण कोणाला काय करू शकतं सांगू शकत नाही. महाराष्ट्रातील टॉपची बैल आज या मैदानात आपल्याला बघायला मिळणार. आता आपण एक बैल बघणार आहोत, लखन. बैल पळाला की बैलाचं नाव होत असतं, मालकाचं होत असतं, गावाचं होत असतं. असाच एक बैल आहे लखन. बघा, अनेक मैदानं घाटावरती येऊन गाजवली. छत्रपती संभाजीनगरचा हा बैल बैल बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्याबरोबर आज आदत एक आणलेला आहे, पण तो कुठला आहे काय ते सुद्धा आपण थोड्या वेळात जाणून घेऊया. आता फाटी दाखवायला चाललेला आहे लखन. जंक्शन इंदापूरकरांचा सुलतान आलाय. बघा किती लांबून बैल आलेला आहे. इंदापूर कुठं आणि आज किवळ कराड कुठं, इतक्या लांबून बैल या ठिकाणी आलेला आहे.
तरी आलेल्या सर्व बैलगाडी मालक
सरकार मेन्सवेअर उमराज.
यांना
नमस्ते.
आज काय मैदानात म्हणजे आज एवढं मोठं मैदान आहे, आता चालू सीझनला तीन लाखाचं मैदान कुठंच नाही झालेलं. आज काय बैल कुठली बघायला मिळतील अंदाज?
आता महाराष्ट्रामध्ये सगळी टॉपची बैल या मैदानात दिसतील आणि प्रेक्षणीय लढत होतील असा आमचा अंदाज आहे.
अच्छा, हां हां
आणि बक्षीस वगैरे तर भरपूर आहे, म्हणून दादा घोरपडे युवा म्हणजे यांच्याकडून मोठे बक्षीस झाले. आणि या भागात म्हणजे कराड उत्तरमध्ये कराड उत्तरमध्ये पहिलं मोठं बक्षीस आहे, त्यामुळे या भागात आणि मग गेल्या वर्षी गेल्या वर्षी गटालाही बक्षीस होतं, या वर्षी गटाला बक्षीस आहे आणि भरपूर बैल येतील आणि मैदान ही रितसर आणि रिस्तपीर असं म- मस्त प्रेक्षणीय होईल असं.
आणि मैदान सुद्धा चांगलं होतं गेल्या वर्षी, गटाला सुद्धा बक्षीस आहे. नक्कीच, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, शिव हा पण नाशिकचाच बैल आहे, म्हणजे नाशिक रिंगीत पळणारा. लखन बरोबरच गाडीत भरून आलेला आहे. आज प्रत्येकजण अं, आटीतटीची गटापासूनच लढत पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रात अनेक बैल आहेत आणि अनेक बैल वाटणं येताना दिसली. अं, पक्ष अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर असू द्या किंवा अजून रायफल असू द्या, त्यांच्या त्यांचाच अं, सिकंदर असू द्या, असे अनेक बैल आपल्याला या रस्त्याने येताना सुद्धा गाडीतनं दिसलेले आहेत. सगळा टॉपचा माल आज आपल्याला मैदानात बघायला. नमस्ते, आज कुठली बैल घेऊन आलाय?
नमस्कार. आज आमच्या छत्रपती संभाजीनगरचे तीन बैल हे आलेले इथं.
हा
अं, एक अं, लखन आहे, एक सातशे सत्याहत्तर हरण्या आणि एक रुद्राक्ष, असे तीन बैल आमच्याकडे आलेले इथं.
हा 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 आणि आता तो शिव म्हणून सुद्धा आदत एक.
हा शिव म्हणून तो आपला याचा चव्हाण भाऊचा.
आज काय लखनची आम्हाला कुणाबरोबर गाडी पळताना मिळेल?
लखनची गाडी मथुर बरोबर पळणार आज असं आहे.
हा हा.
मग आता होईल आणि गुलाल एकशे एक टक्का घेतीलच, काही शंकाच नाही त्याच्यात.
शंभर टक्के, कारण रान सुद्धा तुम्हाला पळायसारखं आहे.
रान नंबर एक आहे.
हा, आज किती लांबून आलाय?
हम्म.
डायरेक्ट आलाय का आता?
आम्ही आलो हा डायरेक्ट पाचशे किलोमीटर कालचे आलेलो आहे आम्ही इथं. काल संध्याकाळी इथं पोहोचलो तो.
हा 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 चालेल चालेल. कसा काय पायरा जुळा?
पायरा म्हणजे आता बैल पळतो तर पायरा जुळतोच, पळणार आहे.
हा, दोन्ही बैल पळणारीच आहेत. नक्कीच आज शुभेच्छा, तुम्ही एक नंबर करो अशी मी.
आ- असं तुमचा शब्द खरा ठरव बाबा, एक नंबर काम आहे.
चला, नक्कीच. मैदान किंवा काय सांगताल, मैदान आज तुमच्या बैलाला पळायसारखं मैदान आहे किंवा काय
नाही नम मैदान एक नंबर आहे मॉल, मैदानाचा विषय नाही.
आहे ना? आज बघा बैलामुळं तुम्हाला अखंड महाराष्ट्रभर ओळखू लागली लोक.
समजलं समजलं, चालूच राहते काय.
अभिनंदन आणि शुभेच्छा तुमचं.
धन्यवाद.